नोटबंदी केल्यानंतर जे आता नवीन नोटं चलनात आले आहेत त्यामध्ये 50 रुपयाची जी नोट आहे त्या नोटवरती पहिल्या बाजूला तर महात्मा गांधीचं चित्र आहे आणि दुसऱ्या बाजूला एक मंदिराचं चित्र आहे जे कर्नाटकातील प्रसिद्ध मंदिर आहे हम्पी शहरातील. ते मंदिर खूप खास आहे कारण ते खूप असं कोरीव काम करून दगड तराशून असं ती खूप रेखीव अशी कलाकृती आहे, त्यामुळे ते पूर्ण जगभरात ती प्रसिद्ध आहे आणि ते बघण्यासाठी विदेशातून पण खूप सारे लोक तिथे येत असतात. तसेच भारत देश बघण्यासाठी आणि खास करून कर्नाटकमध्ये फिरण्यासाठी काही विदेशी लोक आले होते. त्याच्यामध्ये आपल्या देशातील पण दोन व्यक्ती होत्या. ते विदेशी एका ठिकाणी सगळे फिरायला गेल्यानंतर तिथे तिथे तीन व्यक्ती येतात आणि तीन व्यक्ती मिळून त्यांच्यासोबत असणाऱ्या पुरुषांना देखील आणि त्या दोन महिलांना देखील त्यांच्यासोबत ते वाईट कृत्य करतात. त्या महिलेंवरती सामूहिक अत्याचार करतात आणि त्या दोन त्यातल्या मुलांना म्हणजे पुरुषांना तलावामध्ये ते ढकलून देतात. तर नमस्कार, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, ही सत्य घटना आहे 6 मार्च 2025ची. तर झालं असं की विदेशातून काही लोक, काही पर्यटक आपल्या भारतामध्ये फिरण्यासाठी आले होते. त्यामध्ये नाशिक महाराष्ट्राचा एक व्यक्ती, त्यानंतर इंदोरचा एक व्यक्ती, त्यानंतर ती रशियाची एक महिला आणि कोप्पल कर्नाटकची एक गाईड ही पण त्यांच्यासोबत होती. हे सगळे पर्यटक सगळ्या पर्यटन स्थळांना भेट देऊन आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला ते पर्यटक सगळे काय म्हटले त्या गाईडला म्हटले की आम्ही आता सगळीकडे फिरून खूप थकलो आहे आणि त्यामुळे आम्हाला अशा ठिकाणी घेऊन चला की जिथे खूप आम्हाला असं सुकून मिळेल, शांत वाटेल मनाला, तिथे आम्ही गिटार वगैरे वाजवू, अंताक्षरी खेळू वगैरे असं त्या गाईडला त्यांनी सांगितलं. मग गाईडच्या पाहण्यात तशी जागा होतीच. नदी पार केल्यानंतर, नदीच्या पार केल्यानंतर लगेचच एक रिकामी जागा होती आणि त्याला लागूनच एक तलाव होता मोठंसं आणि वरती तर काय, वरती खुलं आसमान म्हणजे आकाश आणि इकडे तलाव आणि इकडे नदी आणि मध्ये ते असे बसले होते. त्यांचं गिटार वाजवणं, अंताक्षरी खेळणं, परत गप्पा गोष्टी करणं, निसर्गाचा भरपूर आनंद घेणं हे त्यांचं सुरूच होतं. तेवढ्यातच तिथे तीन बाईकस्वार मुली येतात आणि ते त्यांना त्या महिलेला विचारतात की ती रशियन महिला असते ती, की ते पेट्रोल पंप कुठे. कन्नडमध्ये आणि तमिळमध्ये ती बोलत असतात, त्यांची भाषा पण त्यांना काही समजत नसते. आणि ते विचारतात की ते पेट्रोल पंप कुठे आहे, तर ती म्हणते की आम्ही तर इथे पर्यटक आहोत, आम्हाला पण काही माहीत नाही आणि तुम्ही इथून जा. आणि जा म्हटल्यानंतर त्यांना असं ते डोक्यात तिडक सुटते की तिने जा म्हटलं या रागातून ती खूप चिडतात. ती विदेशी महिला म्हणते की आम्हाला काय माहीत नाही, तुम्ही इथून जा. ते जा म्हटल्यानंतर ती खूप चिडतात आणि चिडून ते म्हणजे गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करतात असतात, म्हणजे ती भांडण्याच्याच नादात असतात. आणि ती म्हणतात की आम्ही इथून जातो, आम्हाला 100 रुपये द्या. पण ती महिला म्हणते की आम्ही तर इथे फिरण्यासाठी आलो आहे आणि तुम्ही का आम्हाला असा त्रास देत आहे आणि तुम्ही इथून निघून जा. आणि त्यानंतर ती पैसे मागतच असतात आणि मग तिथे तो ओडिसाचा जो मुलगा असतो तो 20 रुपयाची नोट काढून त्यांना देत असतो. पण ते तिघे जे असतात ते म्हणतात आम्हाला 20 रुपये नको, आम्हाला 100 रुपये द्या, त्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. आणि अशातच त्यांची वादावादी सुरू होते. 100 रुपये देणार होतो म्हणून ती खूप घाणेरडे घाणेरडे त्यांना शिव्या देत असतात आणि अशातच त्यांचा वाद सुरू होतो. हे देखील बाईकवरून उतरून त्या दोन मुलांना, ओडिसाचा एक आणि तो नाशिकचा एक असतो, त्यांना त्यांच्या अंगावर जाऊन जातात आणि त्याला खूप मारामार करतात, मारण्याचा प्रयत्न करतात. आणि ही सगळी मारामारी अडवण्याचा तो जो रशियाचा मुलगा असतो तो त्यांच्या मध्यस्थी करतो आणि प्रयत्न करत असतो. आणि प्रयत्न करत असतानाच ते एकदम तलावाच्या कडेला जातात आणि कडेला गेल्यानंतर त्या पर्यटकांना जी कल्पनासुद्धा नसते की आपल्यासोबत आता पुढे काय घडेल. आणि अशातच ते तिघेजण त्या ह्याच्या जो नाशिकचा असतो त्याला एक आणि जो ओडिशाचा, या दोघांना तलावामध्ये धक्का देतो आणि ते दोघे तलावामध्ये पडतात. ते दोघं तलावामध्ये पडल्या पडल्याबरोबर तो जो रशियाचा जो मुलगा असतो तो देखील तलावामध्ये उडी घेतो आणि त्यांना बुडू नये यासाठी वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्याला तर तसं वाचवण्याचा प्रयत्न करताना त्याला तो नाशिकचा मुलगा तर सापडतो, सुखरूप बाहेर येतात. त्याचा मुलग्याला खूप शोधण्याचा प्रयत्न करतो पण तो काही तिथे सापडतच नाही. आणि ही जी तिघे जे बाईकवरून आलेले असतात ते त्या होमस्टेवाली जी महिला असते, म्हणजे ती गाईड महिला आणि ती रशियातील महिला, यांच्यावर दोघीवरती सामूहिक अत्याचार करतात. लगातार 1 तास त्यांचा अत्याचार तसा सुरूच असतो. त्यानंतर त्या दोघीवरती सामूहिक अत्याचार करून ते तिघे देखील तिथून पसार होतात. आणि पसार झाल्यानंतर त्या दोघीजणी एवढ्या घाबरलेल्या असतात की त्यांना काय करावं सुचत नसते. पण ते जेव्हा ते अत्याचार करून निघून जातात त्यावरती ते खूप आपल्या जीवाच्या आकांताने ओरडू लागतात आणि मदतीसाठी लोकांना बोलवू लागतात. मग त्यांची आवाज ऐकून खूप लांबपर्यंत त्यांचा आवाज जातो आणि त्यांचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक एकत्रित होतात. ह्या महिलांना असं ओरडत्याला बघून लोकांना पण समजत नाही की आता करावं तरी काय. मग तिथले एक व्यक्ती पोलिसांना फोन करतो कंट्रोल रूमला आणि त्यानंतर पोलिसांना तिथे बोलवण्यात येतं आणि बोलवल्यानंतर सगळी जी घटनाक्रम असतो तो पोलिसांना देखील सांगण्यात येतो. त्या जो पाण्यामध्ये बुडालेला मुलगा होता त्याला शोधण्याचा खूप प्रयत्न करतात. 6 तारखेच्या रात्री त्याला शोधण्याचा प्रयत्न करतात तरी पण तो सापडत नाही. दुसऱ्या दिवशी 7 तारखेला पण दिवसभर त्याला शोधण्याचा प्रयत्न करतात तरी पण सापडत नाही. रात्री पण तो सापडत नाही. शेवटी 8 तारखेला त्याचा मृतदेह 2 किलोमीटर लांब असं पाण्यावरती तरंगताना लोकांना दिसतो. सगळ्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता कर्नाटकचे मुख्यमंत्री देखील पोलिसांना खूप सक्त ताकीद देतात की ह्या घटनेचा लवकरात लवकर छडा लावा आणि आरोपींना न्यायालयामध्ये हजर करा. त्यानुसार पोलीस देखील त्यांच्या कामकाजाला सुरुवात करतात आणि लगेचच ते दोन आरोपींना अटक करतात आणि अटक केल्यानंतर तिसऱ्या आरोपीला पण शोधण्याचा प्रयत्न सुरूच आहे. आणि त्या दोन आरोपीवरती बलात्कार, सामूहिक बलात्कार, हत्येचा प्रयत्न आणि लुटमारीचा प्रयत्न असे कलम त्यांच्यावरती लावण्यात आलेले आहेत. आणि आता तिसरा आरोपी देखील शोधण्याचा ते प्रयत्न करत आहेत. पण ही घटना एवढी निंदनीय आहे की आता जर बाहेर विदेशातील लोक जर भारतामध्ये यायच्या विचाराने देखील घाबरतील की भारतामध्ये अशी क्रूर घटना घडत असतील तर प्रत्येक विदेशी भारतामध्ये येण्याआधी 100 वेळा विचार करेल. तर ही घटना खूप निंदनीय होती आणि आता आरोपींना देखील पकडण्यात आले आहे, त्यांच्यावरती देखील कारवाई होतच आहे.